सर, आम्ही ना 23 तारखेला 10 वाजता ऑफिस बंद करून गेलो. सकाळी आम्हाला फोन आला मित्राच्या भावाचा की तुमच्या ऑफिसची काच फुटलेली आहे म्हणून. तर मी आणि माझा विक्की मित्र दोघेजण आलो आम्ही बघायला, तर पूर्ण काचेचे तुकडे झाले होते. वर जाली लावलेली होती, ती फेकून दिली होती काढून. कशाने काढली ते माहिती नाही. काचेवर डगर मारलेला तो आतमध्ये आम्ही इथं ठेवलेलाच आहे. पूर्ण काच तोडून एसी घेऊन गेलेत फक्त, बाकी काही नाही. एसी सर आमचा 42,000चा होता, विजय सेल्समधून घेतला होता, आत्ताच घेतला होता 13 तारखेला. एकदम न्यू एसी होता, 5 स्टार होता. संशय सर, CCTV आम्ही बघितल्या, आम्हाला लोकल चोर कोणी असं समजून नाही आला. रिक्षा आहे ती 5 लाईन रोडला जाताना दिसली. कदाचित इन्स्टॉलमेंटवाले जे आले होते अहो ते असू शकतात, आम्हाला प्रॉपर माहिती नाही आहे, पण आमचा एक शक आहे की ते असू शकतात, कदाचित असूही शकतात. आम्ही प्रॉपर नाही सांगू शकत का हेच आहेत म्हणून, पण असू शकतात.
मग आता तुम्ही पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे, काय नेमकी मागणी आहे?
हो. काही नाही सर, आमचा खर्च एवढा झाला आहे, पूर्ण एसी गेला आहे, काच वगैरे तुटले, ते भरून द्या, बाकी आम्हाला काही नको.